मनोज जरांगे पाटील यांच्या सामूहिक उपोषणाला सात ते आठ जण जालना इथं जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, मराठा आंदोलक आक्रमक. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांची मागणी. मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसापासून अंतरवाली सराटीत सामूहिक आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणादरम्यान सात ते आठ जण जालना इथं जिल्ह्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांची सरकारकडे मागणी आहे.
किती जण उपचारासाठी दाखल करण्यात आले आज जिल्हा समिती?
आणि जालना अ, घाटीमध्ये आठ जण उपचारासाठी आणलेला आहेत आणि त्यांची अत्यंत अ, तब्येत ढासळल्यामुळं त्यांना या ठिकाणी आयसीयू मध्ये दाखल केलेलं आहे. सरकारने तर आता खरं मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं आणि सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, नसता याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन मराठा समाज आणि जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीनं होणार. आणि दुसरी गोष्ट राहिला बीडचा संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे आणि त्याचा मास्टर माइंड खर तर अं, आपला धनंजय मुंडे याचा राजीनामा घेतला गेला पाहिजे.
काय नाव आपलं?
विष्णू रावसाहेब घनगाव.
का किती जण ऍडमिट करण्यात आले?
आम्ही ह्या वार्डामध्ये कमीत कमी सहा ते सात जण आहेत. तसंच हे मराठा आंदोलन आंदोलन जरांगे पाटलाचं तीव्र राहणार आहे, असंच राहणार आहे, कुणी अडवू शकत नाही आंदोलनाला. आणि इथून पुढं ओबीसी मधनच आरक्षण भेटलं पाहिजे, नाही दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू, मराठा सा- आंदोलक सगळे जरांगे पाटलाचे समर्थक. आणि तसेच धनंजय मुंडे व अं, धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्यात यावा आणि धनंजय देशमुख और शेळके परिवार मर्डर झालेला आहे, ह्यांना डायरेक्ट कठोर फाशीची शिक्षा व्हावी, हीच मागणी आमची. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय नाव आपलं?
दिलीप किसनराव पवार.
गाव?
धाराशिव जिल्हा वाशिम.